विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. विद्यार्थी मित्रांनो, बघा, GMC Pune Sassoon सर्वोपचार रुग्णालयाची भरती जी आहे ती 11 ऑक्टोबर 2025ला याची परीक्षा झाली. आता जवळपास 11 जानेवारीला 3 महिने उलटून गेलेले आहे, परंतु अजूनपर्यंत या ससूनवाल्यांनी रिझल्ट लावलेला नाही आहे. खूप सारे मुलं जे आहे ते रिझल्टच्या वेटमध्ये आहे, प्रयत्नात आहे आणि खूप साऱ्या मुलांनी ससून सर्वोपचार रुग्णालयाच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल देखील केलेला आहे. आपण देखील यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे, त्यांना कॉल देखील केलेला आहे, परंतु नेहमीच त्यांचे उत्तर असते की रिझल्ट जो आहे तो यामुळे उशीर होत आहे, त्यामुळे उशीर होत आहे, रिझल्ट लवकरात लवकर लावल्या जाणार आहे. परंतु 3 महिने उलटून गेले तरी रिझल्ट लागलेला नाही आहे. आणि बघा, विद्यार्थ्यांची मनस्थिती जी आहे ती फार हलाखीची होऊन गेलेली आहे की रिझल्ट नेमका लागतो तर लागतो कधी, कारण की आजच्या या काळात सर्वांनाच नोकरीची अत्यंत गरज आहे. मग ती गट डची असो की गट कची असो, एक नोकरी मिळावी हीच सर्वांची इच्छा आहे. परंतु बघा, GMC Pune बाबत रिझल्ट लावण्यामध्ये इतका काही दिरंगाई केल्या जात आहे की आता काय म्हणावे. तर त्यांनी बघा एक नोटीस रिलीज केलेली आहे. तर या नोटीसमध्ये त्यांनी काय म्हटले आहे रिझल्टबाबत ते देखील आपण बघून घेऊया. तर बघा, हा आपला आपण ऑल GMC group बनवलेला आहे टेलिग्रामवर. तर या GMC ग्रुपमध्ये तुम्ही सर्व काही जॉईन होऊन जा आणि तुमचे सर्व काही प्रॉब्लेम तुम्ही या ठिकाणी डिस्कस करू शकता, एकमेकांसोबत चॅट वगैरे करू शकता. GMC related सर्व काही लोक या ठिकाणी बघा जॉईन झालेले आहे, तुम्ही देखील यावर जॉईन होऊन घ्या. तर बघा, GMCने एक नवीन नोटीस रिलीज केलेली आहे GMC ससूनने. तर त्यांचं असं म्हणणं आहे बघा, त्यांचा विषय आहे वर्ग ड परीक्षेचा निकाल जाहीर करण्याबाबत. तर वरील विषयी आपणास कळवण्यात येते की महानगरपालिकेची आदर्श आचारसंहिता संपण्यापूर्वीच, बघा महानगरपालिकेची आचारसंहिता सुरू आहे आणि ती संपण्यापूर्वी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू झालेली आहे. वर्ग ड परीक्षेचा निकाल जाहीर करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी पुणे व माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांना परवानगी मागण्यात आलेली आहे. बघा, त्यांनी रिझल्ट रिलीज करण्याबाबत पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना परवानगी मागितलेली आहे आणि प्रत्यक्ष भेटून याबाबत चर्चा देखील केलेली आहे, पण अद्यापर्यंत यांना परवानगी मिळालेली नाही आहे. वरिष्ठ कार्यालयामार्फत परवानगी मिळाल्यानंतर पुढील कारवाई तत्काळ करण्यात येईल. तर जिल्हाधिकाऱ्याकडून परवानगी मिळाल्यानंतर हे पुढील कारवाई करणार आहे, म्हणजेच रिझल्ट रिलीज करण्याबाबत विचार करणार आहे. तरी सदर बाबत या कार्यालयास वारंवार विचारणा करण्यात येऊ नये ही यांची विनंती आहे. बघा, खूप साऱ्या मुलांनी आणि यूट्यूबर्स लोकांनी, टीचर्स लोकांनी कॉल केले, त्यामुळे त्रस्त होऊन यांनी ही नोटीस काढलेली आहे. आणि खूप सारे मुलं जे पुण्यामध्ये रहिवासी आहेत ते भेटायला देखील जात आहे, त्यामुळे त्यांनी खूप जास्त त्यांना मानसिक आणि त्रास झाला, त्यामुळे त्यांनी ही नोटीस सर्वांसाठी कॉमन रिलीज केलेली आहे. तर सर्वांनी याची नोंद घ्या. तर आता परवानगी मिळाल्यावर लवकरच रिझल्ट तुमचा रिलीज करण्यात येणार आहे. तरीही रिझल्ट रिलीज झाल्यावर अपडेट तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.